तोंड दाबून बुक्क्यांचा मार किती दिवस सहन करणार? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा संयम तुटतोय का? अजित पवारांच्या दबावात शिवसेनेची फरफट सुरू आहे का? आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत एकनाथ शिंदे विरुद्ध महायुतीत सुरू असलेला संघर्ष. महायुतीमधील संघर्षाचे मुख्य मुद्दे म्हणजे महायुतीत अजितदादांची एंट्री आणि शिवसेनेचा उतरता आलेख, पालकमंत्री पदामध्ये राष्ट्रवादीचा वरचष्मा, शिंदेंच्या आमदारांची नाराजी, निधी वाटपावरून संघर्ष उफाळतोय, मंत्रिमंडळ बैठक नंतर मंत्र्यांची स्वतंत्र बैठक, अजित पवारांच्या विभागाच्या निधी वाटपावर शिंदेंचा थेट आदेश, संजय शिरसाट यांच्या भोवती गुंतवलेली जाळी, निधी प्रकरणी नाराजी, त्यावर त्यांच्याशी संबंधित घडामोडी बाहेर, विरोधकांकडून आरोपांची मालिका सुरूच, शिवसेनेची कोंडी, रायगड धाराशिव प्रकरण, जिल्ह्याचे पालकमंत्रीपद न मिळाल्यानं असंतोष, विकास कामांना स्थगिती, भाजपकडून दबाव, फडणवीसांकडून योजना स्थगित, शिंदे गटाच्या आमदारांवर आरोप, अर्जुन खोतकर प्रकरण, दोन कोटींचा मुद्दा, प्रतिमानाशक राजकारण. शिंदेच्या संयमाची परीक्षा संपत चालली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीकडून डावपेच, एकनाथ शिंदेंचं पुढे काय या प्रश्नांवर आता राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू आहे. महायुतीत Shivsena गट एकटे पडले आहे का? संयम संपल्यावर एकनाथ शिंदे काय टोकाचं पाऊल उचलणार की अजूनही तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करणार? पुढच्या राजकीय हालचालींवर संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलंय. गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.